आवाज जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी राहुरी फॅक्टरीचे सुपुत्र तथा पुणे स्थित उद्योजक विजय कुमार सेटी यांनी खरेदी केलेल्या स्वमालकीच्या हेलिकॉप्टर मधून आज शुक्रवारी सकाळी अनाथ आश्रम शाळेतील बालकांना वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना हवाई सफर घडवले उद्योजक विजय कुमार सेटी यांनी त्यांचे वडील पवन कुमार सेटी यांच्या स्मृतिदिनानिमित्त गुहा येथील गंगाधर बाबा छत्रालय बरवंडी येथील गाडगेबाबा आश्रम शाळेतील अनाथ मुले तसेच जोगेश्वरी आखाडीतील गुणवंत व विविध स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टर सफर घडवली उद्योजक सेठी व कुटुंब यांचे हेलिकॉप्टर चिंचविर शिवारात दाखल झाल्यानंतर अनाथ मुले व विद्यार्थ्यांना हवाई सफर घडवली यावेळी बालकांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता था। लहान वयात आमच्या मुलांना ही मोठी संधी विजयकुमार सेठी व परिवाराने दिल्याबद्दल शिक्षकांनी ऋण व्यक्त केलं यावेळी संजय सेठी बादल सेठी कीर्ती सेठी कॅप्टन पायल तलवार पलक सेठी विशाल सेठी तसेच उद्योजक ऋषभ लोढा शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन वर्धमान लोढा नंदकुमार लोढा प्रकाश सोनी डॉक्टर संदीप मुसमाडे दत्तात्रय साळुंखे रामेश्वर तोडमल मारुती नालकर नंदू मोरे पप्पू सपकाळ प्रवीण देशमुख नानासाहेब गमे गोपीनाथ वरपे ज्योती वर्पे सैफ शेख पंकज हार्दे रोहन म्हस्के गणेश कदम साई त्रिभुवन प्रणय भोसले तसेच देवळाली प्रभरा नगरपालिकेचे अग्निशामक विभागाचे कर्मचारी होमगार्ड पथक उपस्थित होता आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधव सह ऋषीराव राहोरी आमचे वडील स्वर्गवासी पवन कुमार सेठी यांचा स्मृती दिन म्हणजे त्यांचा वाढदिवस दोन दिवसापूर्वीच झाला आणि ते नेहमीच आपल्या परिसरातील आश्रमशाळा आणि आसपासच्या मुलांमध्ये जाऊन रमत असत बसत असत त्यांच्याशी काय छोटं मोठं त्यांच्याशी वेळ घालून एक आनंद घ्यायचे तर त्याच तोच जो उपक्रम म्हणू आपण किंवा छोटासा एक त्यांचा जो पायंडा त्यांनी आम्हाला दिला ते जरी आज आपल्यामध्ये नाही आहेत आमच्या आई चंद्र मोहिनी वडील पवन कुमार शेठी यांनी जे आम्हाला शिक्षण दिलंय किंवा त्यांनी जे आम्हाला एक डायरेक्शन दिलेलं आहे त्याप्रमाणे मग आज विचार केला की आपल्या आश्रमातील किंवा शाळेतल्या मुलांना बरोबर घेऊन आपण हेलिकॉप्टर उड्डाणाचा आनंद का देऊ नये कारण पक्षाप्रमाणे हवेत उडणं किंवा विमानात बसणं आणि हेलिकॉप्टरमध्ये बसणं हे सगळ्यांचं स्वप्न असतं तर या स्वप्नामधनं आज या मुलांना ह्या वरती घेऊन गेलो आणि त्यांना एक नवीन दिशा आपण दाखवण्याचं काम केलं की हे राऊरी फॅक्टरीमध्ये असताना जर मी सगळं हे करू शकतो तर ही मुलं पण निश्चित करू शकतात आणि त्यांचे शिक्षक त्यांचे जे कोणी पालक असतील हे सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन देऊन पुढे घेऊन जावं आणि हे जस्ट एक त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पुढील दिशा त्यांना दिसाव्यात एक आकाशामध्ये भरारी मारल्यानंतर आपण उंच उंच उडू शकतो आणि आपली प्रगती करू शकतो बेक या रावरी फॅक्टरीपासनं याच्यासाठी त्यांना शुभेच्छा आज पवनकुमारजी शेट्टी यांच्या पुण्यस्मरणार्थ विजयभाऊ शेट्टी यांनी वेगवेगळ्या आश्रमातले गंगाधर बाबा छात्रालय वारकरी आश्रमशाळा जोगेश्री आखाडा किंवा गाडगेबाबा आश्रमशाळा वरुंडी या सगळ्या विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टरचा एक आनंद मिळावा याकरिता त्यांनी मुलांना जी राईड दिली त्या सगळ्यांमध्ये मुलं पण खूप खुश झाले आणि आम्ही पण खूप आभारी आहोत की या निमित्ताने मुलांना हेलिकॉप्टरमध्ये बसण्याचा आनंद मिळाला किंवा हेलिकॉप्टर वरूनच उडताना बघायचे नेहमी आज त्यांनी साक्षात बसण्याचा त्यांना अनुभव मिळाला त्याबद्दल मी विजूभाऊ हो, शेट्टी आणि त्या शेट्टी परिवारांचा खूप खूप आभारी हो धन्यवाद नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूटूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा